आपण लहानपणी सगळ्याच जणी भातुकली खेळतो. तो इटुकला पिटुकला संसार मांडतो, पुन्हा भरून ठेवतो, पुन्हा मांडतो, पुन्हा भरून ठेवतो. या लहानपणीच्या आठवणी किती अविस्मरणीय असतात. अशीच इंदिरा संत यांनी लिहिलेली भातुकली ही कविता मी सादर करते. दोन पाटांच्या भिंतींनी उभं केलेलं घरकुल, दोन पाटांच्या भिंतींनी उभं केलेलं घरकुल, इटुकल्या पिटुकल्या पोळपाटावर लाटलेल्या गुळपोळीच्या पोळ्या, इटुकल्या पिटुकल्या पोळपाटावर लाटलेल्या गुळपोळीच्या पोळ्या, ठेचलेल्या शेंगदाण्यांचा भात, ठेचलेल्या शेंगदाण्यांचा भात, चुरमुऱ्यात तिखट मीठ घालून केलेली आमटी, चुरमुऱ्यात तिखट मीठ घालून केलेली आमटी, रिकाम्या कपातला चविष्ट चहा, रिकाम्या कपातला चविष्ट चहा, तो आल्या गेल्याचा पाहुणचार, तो आल्या गेल्याचा पाहुणचार, दुखण्या खुपण्यांवरील ते वैद्यांचे उपचार, दुखण्या खुपण्यांवरील वैद्यांचे उपचार, बाळाला न्हाऊ घालणं, बाळाला न्हाऊ घालणं आणि भावलीला दागिन्यांनी मढवणं, भावलीला दागिन्यांनी मढवणं, मांडवातली भांडणं, मांडवातली भांडणं आणि ते चट्ट्या मट्ट्याचं साखर पेरणं, आणि ते चट्ट्या मट्ट्याचं साखर पेरणं, मांडलेली भातुकली, मांडलेली भातुकली अशी रंगते, अशी रंगते आणि केव्हा एकदा पेटाऱ्यात जाऊन बसते आणि केव्हा एकदा पेटाऱ्यात मिटून जाते.
डॉक्टर.
मस्त, छान.